डीपीने अंकिताला सांगितलं की तू माझ्याशी बोलू नको, नाहीतर आपलं जाम वाजेल, त्याच्यामुळं तू माझ्याशी नाही बोललेलीच बरी. तर नेमकं काय झालं आहे आपण पाहूयात. अभिजित, अंकिता आणि पॅडीदादा बसलेले असतात. त्यावेळेस अभिजित पॅडीदादांना म्हणतो की डीपीचं आणि हिचं वाजलं. मग पॅडीदादा म्हणतात की परत काय झालं का अजून काय? त्यावेळी अंकिता म्हणते की एवढं काय नाही, पण माझ्याशी ती उद्धटच बोलतात आहे, मला कळत नाही त्यांच्या डोक्यात काय आहे, मला म्हणाले की तू बोलूच नकोस. त्यानंतर अभिजित म्हणतो की ते म्हणाले की तुझ्याशी वाजलं तर जाम वाजेल. आणि त्यानंतर अंकिता म्हणते की हो, ते माझ्याशी असेच बोलतायत की वाजलं तर म्हणले तुझ्याशी वाईट वाजेल, त्याच्यापेक्षा तू माझ्याशी बोलू नको. त्यानंतर मग पॅडीदादा म्हणतात की आता तू शांत घे थोडंसं, आता त्यांना बोलायला जाऊ नकोस लगेच, शांत संध्याकाळपर्यंत शांत होईल, त्यानंतर बोल. मग अंकिता म्हणते की हो, मी शांतच आहे. त्यानंतर पॅडीदादा म्हणतात की नाही, उकरत बसायचं नाही जास्त. मग त्यानंतर मग अभिजित म्हणतो की त्यांना मी पण बोललो या बसा, पण ते बोलले नाही बसायचं मला, मी उभाच राहतो. आणि ते असे बोलत नाहीत, गेले नंतर निघून असं म्हणत असतात. तर त्यानंतर मग अंकिता म्हणते की हो, पण कळत नाही की नेमकं काय झाले. त्यांना मला कॅप्टन बनवायचं होतं हे ठीक आहे, पण असंही नव्हतं की त्यानंतर सूरजला कॅप्टन बनवलं आणि ते त्यांनी त्याचं कौतुक केलं आणि म्हणाले की ठीक आहे, म्हणजे आपल्यातलंच कोणीतरी बनलं, आनंदच आहे असे पण म्हणाले ते. मग पॅडीदादा म्हणतात की म्हणजे त्याला असं वाटत होतं का की सूरजला नको कॅप्टन व्हावं? म्हणते की हो. आणि मग पॅडीदादा म्हणतात की आम्ही बोललो होतो त्याच्याशी. अभिजित पण म्हणतो हो बोललो होतो की आपण सूरजला बनवूयात म्हणून. मग अंकिता म्हणते की त्याचं नाही आहे, कारण की त्यानंतरही त्यांनी येऊन परत सूरजचं कौतुकच केलं ना, पण ते कारण नाही आहे, दुसरंच काहीतरी त्यांच्या मनामध्ये आहे आणि ते बोलत नाहीत. मी म्हटलं चला आपण बसूयात बोलूयात, तर ते नाही म्हणाले. मग पॅडीदादा म्हणतात की असं करून कसं चालेल? मग त्यानंतर म्हणाले की नाही, आता मला शेवटचं होतं जे झालं ते, आणि आता बस झालं, मी आता नाही आहे, असं आपल्याला पाहायला भेटत आहे.